हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज ना मी आलेली आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये ना मी मातीची चूल बनवलेली होती. तर आता ती मातीची चूल ना रेडी आहे. तर आज ना त्या मातीच्या चुलीवर ना मी आज शेवया बनवणार आहे, म्हणजे शेवयाची खीर बनवणार आहे. तर चला तर मग आता मी बनवते खीर. तर आता ना मम्मी ना चूल पेटवते मातीची पहिल्यांदा, म्हणजे नवीन बनवलेली होती ना, तर पहिल्यांदा आता चूल पेटवून घेते. तर आता ना मम्मी त्याच्यामध्ये ना लाकडं घालते चुलीमध्ये. तर हे बघा किती मस्त चूल आहे, दिसते पण खूप मस्त, एकदम सुंदर. आणि ना आता ना ऊन आहे, कारण की ना थोडा आता ना दुपारची वेळ आहे, म्हणजे तरी तीन सव्वा तीन झालेले आहेत, म्हणून ना थोडंसं ऊन आहे चुलीच्या इथे. तर आता थोड्या टायमाने जाईल ते ऊन, कमी होईल. तर आता मम्मी ना चूल पेटवून घेते. तर आता हे बघा चूल ना पेटवून घेतलेली आहे आणि खूप मस्त अशी चूल पेटवलेली आहे मम्मीने. तर आता चूल पेटते. तर आता ना मी तुम्हाला खीर बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ना ते दाखवते मी तुम्हाला आता. तर आता हे बघा इथं मी सामान ठेवलेलं आहे. तर इथं ना शेवाळ्या घेतलेल्या आहेत, तर या ना एकदम अशा पातळवाल्या शेवाळ्या घेतलेल्या आहेत. आणि इथे ना वेलची पावडर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे दोन चमच असं. आणि इथे ना काजू बदाम घेतलेले आहेत, काजू बदाम आणि मनुके ना बारीक कापलेले आहेत. आणि खीरमध्ये टाकायला ना इथं साखर पण घेतलेली आहे वाटीमध्ये. तर आता एवढं मी साहित्य घेतलेलं आहे. आणि इथे टोपामध्ये ना दूध पण घेतलेलं आहे खीर बनवण्यासाठी. तर आता ना आपण बनवूया खीर. तर आता ना मी कढई ठेवून घेते चुलीवर. तर आता ना कढई गरम झालेली आहे. तर आता ना मी तूप घालून घेते कढईमध्ये, दोन चमच तूप घेतलेलं. तर आता ना तूप गरम झालेलं आहे. तर आता इथे शेवाळ्या घेतल्यात, त्या घालून घेते मी, अर्धी वाटी अशा घेतल्या. तर आता ना शेवाळ्या मी परतून घेते तुपामध्ये, फक्त दोन मिनिटं.
आणि आता ना काजू बदाम आणि मनुक्याचे तुकडे आहेत ना ते पण मी घालून घेते कढईत, ते पण मी परतून घेते तुपामध्ये. तर आता ना शेवाळ्या परतून झालेल्या आहेत. तर आता मी कढई ना खाली उतरवून घेते. तर आता टोपामध्ये ना मी दूध ठेवले गरम करायला. तर दूध ना मी अर्धा लिटर घेतलेलं शेव बनवण्यासाठी. तर आता या शेवाळ्या आहेत ना या परतून घेतलेल्या तुपामध्ये, त्यांना आता मी दुधामध्ये घालून घेते. तर आता दुधामध्ये ना मिक्स करून घेते मी शेवाळ्या. आणि आता ना इथं मी साखर घेतलेली आहे. आता साखर ना चवीनुसार घालते मी, जेवढं मला गोड लागेल तेवढं. तर ना अर्धी वाटी साखर बस होईल, अर्धी वाटी घातली साखर. तर आता ना मी मिक्स करून घेते साखर पण. तर आता ना शेवाळ्यांना मी शिजवून घेणार आहे दुधामध्ये. तर आता ना शेवयाला ना उकळ पण आलेला आहे मस्त असा. तर आता शेवाळ्या ना शिजत पण आलेल्या आहेत. तर आता शेवयाच्या खीरमध्ये ना इथं वेलची पावडर घेतलेली आहे मी, तर ती ना वेलची पावडर मी घालून घेते खीरमध्ये, मिक्स करून घेते मी वेलची पावडर. तर आता शेवया ना मी पाच मिनिटं ना अजून मी शिजवून घेते.
तर आता ना शेवयाची खीर ना झालेली आहे मस्त अशी एकदम, आणि शेवाळ्या ना मस्त शिजलेल्या पण आहेत. तर आता ना खीर झालेली आहे मस्त अशी. तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता ना चुलीवर ना शेवयाची खीर ना झालेली आहे. तर खीर पण खूप मस्त झालेली आहे आणि चूल होती ना मी मातीची बनवलेली ती पण खूप मस्त आहे. म्हणजे मी पहिल्यांदाच गोड पदार्थ बनवलाय मातीच्या चुलीवर. तर चूल पण एकदम व्यवस्थित पेटते, म्हणजे आग ना इकडे तिकडे पण जात नाही, म्हणजे चूल खूप मस्त आहे. तर आता ना चुलीवर बनवलेला आहे शेवयाची खीर. तर चला तर मग आता आपण बघूया खीर. तर आता हे बघा इथं खीर ना झालेली आहे आणि खीर ना एकदम मस्त झालेली आहे आणि एकदम अशी मस्त घट्ट पण झालेली आहे, म्हणजे दूध ना आटलेलं आहे आणि एकदम मस्त खीर झाले. तर आता खीर ना वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर आता आपण ना वाटीत काढून घेऊया. तर आता खीर ना मम्मी ना वाटीमध्ये काढून घेते. तर हे बघा किती मस्त झालेले आहे एकदम. तर आता ना इथे मम्मी, मी आणि भाऊ आम्ही तिघच जण आज शेतामध्ये आलेलो आहे, म्हणून तीन वाट्यांमध्ये खीर काढते मम्मी. तर आता ना वाट्यांमध्ये खीर काढून घेतलेली आहे तिघांसाठी. तर आता इकडे ना मम्मी खीर खाऊन घेते. तर आता इथे ना मी पण घेतलेली आहे खीर इथे वाटीमध्ये. तर आता मी पण खाऊन घेते खीर. तर आता ना खीर ना मी खाऊन घेते आणि तुम्हाला पण सांगते मी खीर कशी झाली ती. तर खीर ना खूपच टेस्टी झाले, खूपच भारी, एकदम खूप मस्त लागते. तर आता ही खीर ना मी खाऊन घेते. तर आज ना मी मातीच्या चुलीवर पहिल्यांदाच ना गोड पदार्थ बनवला, तो म्हणजे शेवयाची खीर. आणि शेवयाची खीर ना खूप मस्त झाली चुलीवर आणि खूप टेस्टी पण झाली. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.